नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे जी काही आपली जानकी घरामध्ये असते, जानकीला ह्या आपल्या आजीचं सर्व काही बोलणं आठवत असतं आणि आता ह्या जानकीने ह्या आईचा खरा चेहरा या सुमित्रासमोर आलेला असतो. त्यामुळे आता इकडे ही जी काही सुमित्रा असते ती ह्या आजीला बोलते की अगं आई, तू हे काय करतेस? आता ही आजी तत तत मम मम करू लागते. तर इकडे जानकी बोलते की आजी, तुम्ही खोटं बोलू नका, अहो तुम्ही इथे यावं म्हणून मी हा सर्व प्लॅन केला होता, असं पण इकडे जानकी नानांसमोर या आजींना बोलत असते. तुम्हाला माहीत आहे का आजी, मी तुम्हाला काय सांगितलं होतं की त्या बाटलीमध्ये थोडासा आयुर्वेदिक काढा आहे आणि हा काढा नानांना जेव्हा आम्ही देऊ तेव्हा नाना नक्कीच हळूहळू बोलायला लागतील. त्यामुळे मी हा सर्व प्लॅन केला होता. त्यामध्ये काही आयुर्वेदिक काढाही नव्हता आणि काही नव्हतं, फक्त कलरमधील पाणी होतं. आई आणि नानांना मी याची कल्पना तर अगोदर दिलेलीच होती, परंतु मला तुमचं सत्य सर्वांसमोर आणायचं होतं म्हणून मी तुम्हाला हॉलमध्ये ती मुद्दामून ती आयुर्वेदिक काढ्याची बॉटल दाखवली होती. मला फक्त तुमचं सत्य समोर आणायचं होतं, असं पण इकडे जानकी जेव्हा आता ह्या आजींना बोलते तेव्हा मात्र या आजीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता आजींचा चेहरा या सर्वांसमोर जानकीने आणून दाखवलेला असतो. जेव्हा आता हे सर्व सत्य या सुमित्रासमोर येतं तेव्हा मात्र सुमित्रा आपल्या डोक्यालाच हात लावते. इकडे नाना आता या आजीकडे खूप रागाने बघतात. तेवढ्यामध्ये सुमित्रा आपल्या आईवर खूप भडकते. सुमित्रा बोलते की अगं आई, तू हे असं कसं वागू शकते? हे बोलण्यासाठी ती जानकी इतका काही प्रयत्न करते आणि तुझ्या मनात वेगळाच प्लॅन. असं पण इकडे ही सुमित्रा जेव्हा आता या आजीला बोलत असते तेव्हा आजी बोलते की हे सर्व मला करण्यासाठी भाग पाडलं. तर जानकीला खूप मोठा धक्का बसतो. जानकी लगेच बोलते की सांगा आजी, आम्हाला नाव सांगा की तुम्हाला हे नेमकं कुणी करायला भाग पाडले. आता मित्रांनो, आता ह्या ऐश्वर्याचं नाव ही आजी सर्वांसमोर सांगणार असते. नानांचे कान आतुर झालेले असतात. तर जानकी बोलते की आजी बोला बोला पटकन, तुमच्या मनात काय आहे ते. तेवढ्यामध्ये आता ही आजी लगेच सांगून टाकते की मला हे सर्व ऐश्वर्याने करायला भाग पाडलं. आता तर ह्या सुमित्राला आणि नानांना व जानकीला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे आता ऐश्वर्या रूममध्ये बसलेली असते, तिथे हा सारंग असतो. सारंग आता ह्या ऐश्वर्याला बोलतो की हे बघा, तुम्ही मला काय मागवलं होतं हे मी घेऊन आलो आहे. तुम्हाला पिझ्झा मागायचा होता ना, मग खा हा पिझ्झा, असं पण इकडे सारंग या ऐश्वर्याला बोलतो. त्यावेळेस इकडे ऐश्वर्या बोलते की मला खूप टेन्शन आलेलं आहे सारंग, मी आजीची वाट बघते, आजी खूप वेळची आलेली नाही आहे, मला तेच टेन्शन आलंय, असं पण इकडे ऐश्वर्या ही सारंगला सांगत असताना तेवढ्यामध्ये आता सारंगने जो काही पिझ्झा बोलवलेला असतो तो पिझ्झा आता ही ऐश्वर्या आपल्या हातात घेते आणि तो लगेच या सारंगच्या तोंडामध्ये जबरदस्तीने घालू लागते. आता सारंग तो पिझ्झा खात असतो. इकडे ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ती दरवाजाकडे बघत असते की आजी कधी येते आणि कधी नाही.
त्यावेळेस इकडे ऐश्वर्या बोलते की नेमकं ही आजी एक काड्याची बाटली आणायला इतका वेळ कशी लावते, असं पण ऐश्वर्याच्या मनामध्ये येत असतं. त्यानंतर इकडे ही आता आजी या आपल्या सुमित्रासमोर सांगते की मी हे सर्व ऐश्वर्याच्या सांगण्यामुळे केलं आहे. आता सुमित्रा बोलते की अगं तू दुसऱ्याच्या सांगण्यावरून असे घरामध्ये वागतेस, तुझं डोकं काही गहाण राहिलं की काय? मला पण माहीत आहे ह्या अगोदरसुद्धा ती ऐश्वर्याचंच ऐकून सर्व या घरामध्ये कारस्थानी केली आहेत. तर आजी बोलतात की नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतो, हे सर्व मी तुझ्या भल्यासाठी केलं सुमित्रा, असं पण इकडे ही आजी जेव्हा बोलते तेव्हा नानांना खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर पुन्हा आजी बोलतात की हे फक्त मी नानांच्या भल्यासाठी केलेलं आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे सुमित्रा बोलते की म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे तुला? आता इकडे नाना तर ह्या आजीवर खूप भडकलेले असतात. सुमित्रा बोलते की आई तू काय बोलतेस? आता सुमित्रा ह्या आजीवर खूपच भडकलेली असते. सुमित्रा बोलते की इथून पुढे जर तुझं काही कट कारस्थान माझ्यासमोर आलं तर मी तुला आई म्हणून हाकसुद्धा मारणार नाही आहे आणि तुला ह्या घरात ठेवणार पण नाही आहे. आई तू नाही राहू शकत ह्या घरात, असं जेव्हा ही सुमित्रा बोलते तर आजी खूप रडायला लागते. आजी बोलते की कुठं जाणार सांग ना मग मी, अगं तू मला असं घराबाहेर नको काढू, तुझ्याशिवाय मला कोण आहे? तर इकडे ही सुमित्रा बोलते की जा कोकणामध्ये जाऊन राहा आणि तुला काय कट कारस्थान करायची ती कर, तू माझ्या घरात राहूच नको, असं पण सुमित्रा ही या आजीला बोलत असते. आणि आजीने आता या सुमित्रासमोर हात जोडलेले असतात आणि जानकी व नाना बघत असतात. त्यानंतर आता इकडे सुमित्रासमोर ही आजी हात जोडते आणि बोलते की चुकले मी, माफ कर मला. तेवढ्यामध्ये आता सुमित्रा बोलते की तुला माफी मागायची असेल तर ऋषिकेशची माग, तू फक्त माझे कान भरत राहिली आणि तुझ्या सांगण्यानुसार मी माझ्या ऋषिकेशला माझ्या रामासारख्या मुलाला वनवासात पाठवलं, असं पण इकडे सुमित्रा ही आता ह्या आजीला बोलते. अगं मी ह्या जानकीला सुद्धा तुझं ऐकून पोरकं केलं होतं, तुला माफी मागायची तर त्यांची माग, माझी नको मागू, असं पण इकडे ही आजीला सुमित्रा बोलते. त्यानंतर इकडे ही आजी लगेच या जानकीसमोर हात जोडते आणि बोलते की जानकी मला माफ कर, मी तुझे हात जोडून माफी मागते, असं पण ही आजी आता या जानकीची माफी मागते. तर जानकी बोलते की नाही नाही आजी, असं हात नका जोडू, अहो तुम्ही शेवटी आमच्यापेक्षा मोठे आहात, हे नाही पटत माझ्या बुद्धीला, असे संस्कार नाही माझ्यावर, असे पण इकडे जानकी ही आपल्या आजीला बोलते. तुम्ही असे माझ्यासमोर हात जोडावे असा माझा हेतू कुठलाच नव्हता, मला माहीत आहे तुमचं सारंग भाऊजीवर खूप प्रेम आहे आजी, आणि सारंग भाऊजींच्या प्रेमापोटी तुम्ही हे सर्व केलं होतं, मला माहीत आहे. पण ती ऐश्वर्या अत्यंत विश्वासघातकी आहे, ती कुणाची नाहीच आहे, असं पण इकडे आता ही जानकी या आपल्या सुमित्रासमोर या आजींना सांगत असते. इथून पुढे तरी आजी तुम्ही आपली माणसं ओळखायला शिका. अहो माणसं कोण कुणाची नसतात, परंतु ती ऐश्वर्या खूप काही वाईट बाई आहे.
तुम्ही आमची साथ देताल ना? मला तुमच्याकडून वचन हवं आहे आजी, असं पण इकडे म्हणत जानकी आता या आजीसमोर हात देते. तर आता इकडे आजीसुद्धा या जानकीच्या हातावर हात ठेवते आणि बोलते की ठीक आहे जानकी, इथून पुढे मी तुला वचन देईल, नाही मी ऐश्वर्याचं ऐकणार, असं पण ही आता रडतच आजी ह्या जानकीच्या हातावर हात देते आणि तिला वचन देते. तर सुमित्रासुद्धा खूप रडत असते, जानकी पण खूप रडत असते. तर इकडे जानकी बोलते की चला तुम्ही माझ्यासोबत, असं म्हणत आता दोघी तिथून निघतात. इकडे ऐश्वर्या ही आजी कशी दरवाजातून येते याचीच वाट बघत असते. आता सारंग बोलतो की मला खूप भूक लागली होती, पिझ्झा खूप खाल्ला मी आवडीने. तर ऐश्वर्या बोलते की अरे मगापासून सांगते मी, मला नको आहे पिझ्झा, नको, मला खायचं नाही आहे, मी आजीची वाट बघते आणि तुमचं काय ते पिझ्झा पिझ्झा चाललंय, असं पण इकडे ही ऐश्वर्या या सारंगला सांगते. तेवढ्यामध्ये आजी तिथे येतात. आता इकडे ही जानकी लगेच पाठीमागेच असते. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या लगेच बोलते की अहो आजी, किती वेळची वाट बघते, किती वेळची मी तुम्हाला काम सांगते, तुमची वाट बघते, झालं का काम ते? तेवढ्यामध्ये आजी घरात येतात आणि थोडंसं तोंडावर बोट ठेवून ऐश्वर्याला गप्प राहण्यासाठी सांगतात. इकडे आता जानकी लगेच आतमध्ये येते आणि जानकी बोलते की झालं ना काम ऐश्वर्या, झालं झालं. आता तर इकडे ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या खूप रागाने आजीकडे बघते. तर जानकी लगेच बोलते की अगं अशी काय बघतेस तू आजीकडे, तू तर आजीच्याच खांद्यावर गोळ्या ठेवून बंदूक मारायला शिकवतेस ना, परंतु ह्यावेळेस तुझा नेम चुकलेला आहे ऐश्वर्या, मी आणि आईने आजीला रेड हँड पकडलेला आहे, असं पण इकडे जानकी जेव्हा आता ह्या ऐश्वर्याला असं बोलते त्यावेळेस सारंग बोलतो की काय करताना पकडलं जानकी वहिनी, काय सुरू आहे तुझं, असं पण आता इकडे हा सारंग या आपल्या जानकीला विचारत असतो. त्यानंतर इकडे जानकी लगेच बोलते की अहो मी नानांसाठी एक काढा करून या किचनमध्ये ठेवला होता आणि तो काढा तेथून गायब करायला लावला ह्या तुमच्या बायकोने. आता तर सारंग ह्या ऐश्वर्याकडे बघतो, हो ना ऐश्वर्या, हे सर्व बरोबर आहे ना, असं पण जानकी या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर आता घडलेला सर्व प्रकार जानकी या सारंगला बोलते. तर आता सारंग बोलतो की म्हणून तो काढा ऐश्वर्याने गायब करायला सांगितला होता का? तर आता इकडे जी जानकी हो असं बोलते. त्यावेळेस इकडे जानकी बोलते की बघा नाना बोलू नये हे कुणाला वाटतं आणि कुणाला नाही, तुम्ही तुमचा विचार करा, असं पण इकडे सारंगला ही जानकी बोलते. आता ही ऐश्वर्या लगेच बोलून जाते की आजी सर्व खोटं बोलतात, मी त्यांना हे काही सांगितलेलं नाही आहे, असं पण इकडे ही ऐश्वर्या आता जेव्हा या सारंगला सांगत असते तेव्हा आजी लगेच या ऐश्वर्याकडे बघत राहते आणि ती तर आपल्या तोंडालाच हात लावते आणि ती बोलते की बघा बघा किती खोटं बोलते ही ऐश्वर्या, असं सुद्धा आजी जेव्हा आता ऐश्वर्याला बोलते तेव्हा मात्र आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो.
तेव्हा मात्र आजी बोलतात की तूच हे सर्व मला सांगितलं होतं करायला, असं खोटं नको बोलू. तर ऐश्वर्या बोलते की मी कुठे सांगितलं, काही पण कसं बोलता तुम्ही, तुमचं सर्व माझ्यावर ढकलूच नका तुम्ही, असं ही ऐश्वर्या आजीला सांगते. आजी लगेच बोलतात की अगं ही तर खोटं बोलतेस. तर इकडे जानकी बोलते की अगं मला माहीत आहे तू खूप खोटारडी आहे, असं पण इकडे जानकी ही आता या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर आता इकडे आजी ह्या ऐश्वर्यावर खूप भडकते. ऐश्वर्याला बोलते की अजिबात जानकीला काही शब्द बोलायचा नाही आहे. आजपर्यंत मी तुझ्या सर्व काही चुका पदरात घातल्या, मी तुझे लाड करत राहिले गुंडी गुंडी म्हणून, परंतु तू तर शेवटी तू तुझा रंग मला दाखवलास, असं पण इकडे आता ही आजी या ऐश्वर्याला बोलते आणि बोलते की तू दूध पिली आणि सापासारखी उलटलीस, इथून पुढे तू माझ्या सावलीला सुद्धा उभं राहायचं नाही, असं पण जेव्हा आजी या ऐश्वर्याला बोलतात तर सारंगला खूप मोठा धक्का बसतो आणि या ऐश्वर्याला सुद्धा. त्यानंतर आजी लगेच रूममधून जाऊ लागतात. आता सारंग या आजीच्या पाठीमागे जात असतो. तेवढ्यामध्ये आता जानकी लगेच ह्या ऐश्वर्याकडे खूप रागाने बघते, तर ऐश्वर्या खाली बघते. आता जानकी ऐश्वर्याला बोलते की अडकलीस का, चांगली अडकलीस ना, तुला काय वाटलं की सहजासहजी सुटशील, नाही सुटू शकत तू सहजासहजी, असं पण जानकी ऐश्वर्याला बोलते. तू तर पिझ्झा पिझ्झा बोलवलंय वाटतं, तुला पुरणपोळीने पोट नाही भरलं का तुझं, असं पण इकडे जानकी आता या आपल्या ऐश्वर्याला बोलते. कारण नानांना आता लवकरात लवकर कुणी ढकललं आहे हे सर्वांसमोर मी आणणार आहे. आज पहिली फेरी पडली आहे, आता तू वाटच बघ फक्त, असं पण इकडे जानकी या ऐश्वर्याला धमकावते. दुसरीकडे आता ज्या हा ऋषिकेश रूममध्ये असतो तेव्हा जानकी तिथे जाते. त्यावेळेस इकडे आता ऋषिकेश बोलतो की कुठं गेली होतीस ग? त्यावेळेस इकडे आता ही जानकी बोलते की अहो घरामधील कचरा काढायला खूप जळमट झाली होती ना, ते काढले होते, असं जानकी या ऋषीला बोलते. तर ऋषी बोलतो की मला माहीत आहे तू नेमकं तुझं काय चाललं हे सर्व दिसतंय मला. तेवढ्यामध्ये जानकी बोलते की अहो आजी बघा आपल्या बाजूने झालेले आहेत, आता या ऐश्वर्याला एकटं पाडलेलं आहे, कालपर्यंत तिच्या सर्व चुका पोटात घातलेल्या होत्या, परंतु आता सर्वांसमोर मीच तिची एक एक चूक उघडकीस आणणार आहे, असं जानकी या ऋषिकेशला सांगत असते. नाही मी ऐश्वर्या नावाचा कचरा घराबाहेर काढला तर नावाची जानकी नाही, मला आता घरात कुठलाच कचरा घाण नको आहे, असं जानकी ऋषिकेश समोर बोलत असते. दुसरीकडे आता ऐश्वर्या रूममध्ये असते. ऐश्वर्या सारंगला गुड मॉर्निंग सारंग असं बोलते, परंतु आता सारंग काही या ऐश्वर्याला गुड मॉर्निंग म्हणायला सुद्धा तयार नसतो. तेव्हा सारंग आता ऐश्वर्याकडे बघत सुद्धा नसतो, तिथून आपला मोबाईल घेऊन जात असतो. तर इकडे ऐश्वर्या पुन्हा बोलते की सारंग तुमचं लक्ष कुठे आहे? बोलते की सारंग मला ब्लॅक कॉफी आणून देता का? त्यावेळेस ऐश्वर्याला सारंग बोलतो की तुम्हाला काढा आणून देऊ का काढा? आजीला जो गायब करायला सांगितला होता तो. आता भूक लागली आहे ना तर पिझ्झाचा तुकडा पडेल आहे तो खा, काही घेणं देणं नाही मला तुमचं, असं पण इकडे सारंग आता ह्या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या बोलते की काय झालं सारंग तुम्हाला? आता सारंग खूप भडकलेला असतो. सारंग बोलतो की आजपर्यंत मी तुमच्यावर खूप विश्वास ठेवला, प्रत्येक ठिकाणी साथ दिली, स्पर्धेत चिटिंग केली ती पण केली, आईशी खोटं बोललो ते पण बोललो, चोरी करा ते पण केली, आणि चक्क माझ्या वडिलांना बोलायला जे औषध आणलं आहे हे सुद्धा सर्व सत्य उघड केलं आहे, असं पण इकडे आता हा सारंग जेव्हा या आपल्या ऐश्वर्याला बोलतो तेव्हा मात्र ऐश्वर्या खूप भडकते. ऐश्वर्या बोलते की हे सर्व त्या जानकीने केलंय. आता तर सारंग खूप टेन्शनमध्ये येतो. सारंग आता या ऐश्वर्याकडे खूप रागाने बघतो. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या ही सॉरी असं बोलते. त्यावेळेस आता ऐश्वर्या बोलते की तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. तर सारंग बोलतो की नाही ठेवणार मी विश्वास. काल रात्री ती काड्याची बाटली चोरायलाच का पाठवलं होतं याचं उत्तर द्या मला. तर इकडे ऐश्वर्या बोलते की हो पाठवलं होतं मी आजीला ती बाटली काढायची चोरायला, परंतु का पाठवलं याचा विचार का नाही करत तुम्ही, असं ऐश्वर्या ही सारंगला बोलते. सारंग थोडा विचार करा, अहो जी माणसं जखमा देतात तीच माणसं कशी मलमपट्टी करू शकतात हो, असे पण ही ऐश्वर्या या सारंगला बोलते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या ही रूममध्ये असते. ऐश्वर्या ही आता रडण्याचं नाटक करू लागते. आता सारंग बोलतो की प्लीज ऐश्वर्या तुम्ही रडू नका, तुम्ही जर रडायला लागले तर मला खूप त्रास होतो. तर ऐश्वर्या बोलते की बरं ठीक आहे, नाही रडत, तुम्हाला त्रास होतो ना मग नाही रडत, असं पण इकडे ही ऐश्वर्या जेव्हा सारंगला बोलते तर आता ही ऐश्वर्या पुन्हा बोलते की मला आपली टीम पहिल्यासारखी हवी आहे, आता आजी तर गेल्या सोडून, परंतु तुम्ही तरी मला सोडू नका, असं पण ही ऐश्वर्या आता या सारंगला बोलत असते. तर सारंग ठीक आहे असे बोलतो. मला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही आपली सुमित्रा खूप खुश असते. सुमित्रा बोलते की हे बघ, मला एक म्हणायचं की आता ही जी काही जानकी एंटरप्राइजेस कंपनी आहे ना तिचे सर्व कारभार तू तुझ्या हातात घे, माझी एवढीच इच्छा आहे, असं पण इकडे आता ही सुमित्रा ह्या आपल्या जानकीला बोलत असते. तर इकडे अवंतिका खूप खुश होते आणि हा आपला सौमित्रसुद्धा खूप खुश होतो, तो सारंगचा खूप जळफळाट होतो. तर मित्रांनो नेमका आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.